नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या मंगळवार आणि उद्या अंगारक संकष्टी चतुर्थी आलेली आहे. तर आईने करा मुलांसाठी एकशे आठ मुगाच्या दाण्यांचा उपाय, सर्व विघ्न दूर होतील, अभ्यासात नोकरीत प्रगती होईल, सर्व अडचणी त्यांच्या दूर होतील. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो तो करायचा आहे. असा योगायोग आलेला आहे की श्रावण महिन्यातील मंगळवारी ही संकष्टी चतुर्थी आलेली आहे, म्हणजे दोन हजार पंचवीसमधली ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे. तर या चतुर्थीला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर उद्या अंगारक संकष्टी चतुर्थी आहे, तर काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे करून गणपती बाप्पांची सेवा करायची आहे. आज आहे म्हणजे आदल्या दिवशी बघा श्रावणातील तिसरा सोमवार आणि शिवमुठ मूग आहे आणि लगेच दुसऱ्या दिवशी अंगारक संकष्टी चतुर्थी आलेली आहे. त्यामुळे या चतुर्थीला देखील आपल्या मुलांसाठी आपला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा अंगारक चतुर्थी ज्या वेळेस मंगळवारी चतुर्थी येते त्या दिवशी अंगारक योग तयार होऊन या दिवशी अंगारक संकष्टी चतुर्थी येत असते. तर या चतुर्थीला बघायला आपल्याला गणपतीची सेवा उपासना ही करायची असते. तुम्ही जर चतुर्थीचा उपवास तुम्हाला करायचा असेल प्रत्येक महिन्यामध्ये तर तुम्ही अंगारक चतुर्थीच्या दिवसापासून तुम्ही हा व्रत उपवास चालू करू शकता. अंगारक चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थीचे व्रत हे चालू करू शकतो, म्हणजे या चतुर्थीपासून आपण महिन्याला येणारी संकष्टी चतुर्थी आहे त्याचे उपवास हे चालू करू शकतो. सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि त्यासोबत आपल्याला थोडेसे दुर्वा आणि कच्चं दूध टाकून आंघोळ करायची आहे, कारण की श्रावण महिना आहे आणि उद्या मंगळवार आणि संकष्टी चतुर्थी आहे, त्यासाठी ह्या वस्तू टाका. आणि मंगळवार आहे तर काळे तीळ हे आपल्याला आवर्जून टाकायचे आहे. आपल्या कुंडलिकेतील मंगळ ग्रह दूर व्हावा आणि सर्व आपल्या अडचणी दूर व्हावे यासाठी ह्या वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्याला आपल्याला अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने पंचामृताने तुम्ही अभिषेक करू शकता. गणपतीच्या मूर्तीवर तुम्ही जर शुद्ध पाण्याने अभिषेक केला, अथर्वशीर्षाचं पठण केलं, हे तीर्थ जर तुम्ही मुलांना प्यायला दिलं तर त्यांच्या सर्व अडचणी, संकटे, विघ्न हे दूर होतील आणि त्यांना अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल. त्यासाठी हे तीर्थ मुलांना प्यायला द्या. उरलेलं जे काही तीर्थ आहे तर तुम्ही माठामध्ये टाकू शकता. फक्त आपल्याला हा उपाय करत असताना, अभिषेक करत असताना शुद्ध प्यायच्या चांगल्या पाण्याने हा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर हे तीर्थ जे आहे तुम्ही माठामध्ये टाकू शकता. मुलांना प्यायला दिलं तरी चालेल. अभ्यासात मुलांची बुद्धी चालत नसेल किंवा प्रगती होत नसेल त्यांना नक्कीच अथर्वशीर्षाचं तीर्थ तुम्ही प्यायला द्यायचं आहे. त्यांच्या सर्व अभ्यासामधील अडचणी दूर होतील आणि त्यांच्या सर्व प्रगतीचे मार्ग हे मोकळे होतील. तर बघा यानंतर तुमच्या तिथे गणपतीचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही दुर्वा लाल फूल गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. लाल फूल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे, मोदक किंवा बेसनाचे लाडू तुम्ही अर्पण करायचे आहे. मोदक आणि बेसनचे लाडू देखील गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे, तर तुम्ही आवर्जून ह्या वस्तू उद्या गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. तुमच्या देवघरातील गणपतीला तुम्ही अभिषेक केल्यानंतर त्याला तुम्ही तिथे जागेवर ठेवायचं आहे. दुर्वा, लाल फूल, त्यांना मोदक मोदक किंवा बेसनचे लाडू अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे सर्व झाल्यानंतर आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, एकशे आठ हिरव्या मुगांचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, मुलं घरी असतील तर करता येईल का किंवा हॉस्टेलवर असेल तर केला तरी चालेल का, असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर हा उपाय आपल्याला मुलं हॉस्टेलवर असले तरी करता येईल आणि घरी असले तर अतिउत्तम. तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी किंवा मुलांचं लग्न जमत नसेल, नोकरीत अडचण येत असेल किंवा प्रमोशन होत नसेल, अभ्यासात प्रगती होत नसेल तर तुम्ही हा उपाय कोणासाठीही करू शकता. लग्न झालेल्या मुलासाठी करू शकता किंवा न झालेल्या छोट्या मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, प्रगती होत नाही, म्हणावे असे मार्क पडत नाही, त्यांच्यासाठी देखील करू शकता. अभ्यासामध्ये त्यांचं एकाग्रता वाढवण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मुला मुलींसाठी कुणी हा उपाय केला तरी चालेल. फक्त आईला जर मासिक धर्म असेल तर आईने इतर कोणाकडून हा उपाय करून घेतला तरी चालेल, वडिला वडिलांनी केला तरी चालेल किंवा घरातील इतर व्यक्तीने सदस्याने केला तरी चालेल. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे तर आपल्याला चांगले जे हिरवे मूग आहे तर ते चांगले हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहे. मूग हे चांगले घ्यायचे आहे, साल निघलेले किंवा तुटलेले, चिरलेले किंवा कीड लागलेले मूग न घेता चांगले मूग घ्यायचे आहे. तर आपल्या दोन मुलांसाठी उपाय करणार आहोत की एक मुलासाठी करणार आहोत, एक मुलासाठी करणार आहे तर एकशे आठ मूग घ्यायचे आहे. दोन मुलं असेल तर दोघांसाठी एकशे आठ एकशे आठ असे दोन वेगवेगळे मूग घ्यायचे आहे आणि हिरवा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. संध्याकाळच्या वेळेला किंवा सकाळच्या वेळेला तुम्ही हा उपाय करणार असाल, शक्यतो संध्याकाळच्या वेळेलाच तुम्ही हा उपाय करा. त्यानंतर काय करायचं, दिवाबत्ती, तुळशीला दिवा, गणपती बाप्पांना आपल्या देवघरामध्ये दिवा वगैरे लावून धूपदीप अगरबत्ती लावून आपण देव संध्याकाळची देवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर हे मूग आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहे. हिरवा कपडा आपल्याला पोटली बांधता येईल असं हिरवा कपडा आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर आसन टाकून आसना आसनावर देवघरासमोर आपल्याला बसायचं आहे आणि ही मुगाची जी काही वाटी आहे तर ती आपल्याला बघा आपल्या उजव्या हाताच्या साईडला ठेवायची आहे आणि जो कपडा आहे तर एखाद्या डिशमध्ये आपल्याला डाव्या हातामध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर किंवा तुम्ही आपल्या डाव्या हातामध्ये तो कपडा ठेवून एक एक मूग आपल्याला त्यावर टाकायचा आहे. ओम गणगणपते नमः असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणून आपल्याला ते एक एक मूग त्या हिरव्या कपड्यामध्ये टाकायचे आहे आणि आपल्याला ही अशी पोटली जी आहे तर ती तयार करून घ्यायची आहे. दोन मुलं असेल तर दोन्ही मुलांसाठी तुम्ही अशा एकशे आठ वेळा ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः अशी आठ एकशे आठ वेळेस म्हणून ते आपल्याला पोटली जी आहे तर त्या दोन मुलं असेल तर दोघांसाठी वेगवेगळी पोटली तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर अथर्वशीर्षाचं आपल्याला पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपण ती पोटली हातामध्ये घेऊन गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. मुलाची अभ्यासात प्रगती होऊ दे, नोकरीमध्ये यश येऊ दे, सर्व विघ्न जे काय आहे तर ते दूर होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या मुलाची जी रूम आहे, रूम ही चांगल्या ठिकाणी असाय असावी. अडगळ जागेमध्ये किंवा कचरा किंवा जास्त अडचण असेल अशा ठिकाणी नसावे. जिथे मुला मुलगा झोपतो त्याच्या उशाखाली ठेवून किंवा त्याच्या रूममध्ये आपल्याला एका ठिकाणी नेऊन ठेवायचे आहे. फक्त रूम ही चांगली असावी, अडगळ जागा किंवा कचरा काही नसावा. स्वच्छ जागेवर ही पोटली आपल्याला नेऊन ठेवायची आहे. मुलं घरी असेल तर त्यांच्या उशाखाली ठेवा किंवा मुलं घरी नसतील, जी उशी घेतात तिथे झोपतात तर त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली नेऊन ठेवायची आहे. आणि त्यानंतर ही पोटली आपल्याला रात्रभर त्याच ठिकाणी ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्नान वगैरे करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आपल्या घरातील देवपूजा वगैरे आटपल्यानंतर ती पोटली घेऊन आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जाताना लाल फूल, दुर्वा, त्यासोबत प्रसादासाठी मोदक किंवा तुम्ही बेसनचे लाडू काही नेऊ शकता, खडीसाखर नेऊ शकता. तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला जी पोटली आपण नेलेली आहे ती गणपती बाप्पांच्या चरणाशी आपल्याला ती अर्पण करायची आहे. जे हिरवे मूग आहे तर तिथे अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, मुलाची विघ्न दूर होऊ दे, अभ्यासात नोकरीत प्रगती होऊ दे, प्रमोशन होऊ दे, कोणत्या ज्या काही इच्छा आहे त्या पूर्ण होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि ती पोटली अर्पण करून आपल्याला डायरेक्ट घरी यायचं आहे. कुणाशी बोलायचं नाही, कुठे मागे वळून बघायचं नाही आणि घरी येऊन आपल्या देवघरासमोर परत नमस्कार करायचा आहे. असा हा उपाय प्रत्येक आईने करायचा आहे. आपल्या मुलांचे सर्व विघ्न दूर व्हावेत, अडचणी दूर व्हावेत म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तो उद्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. असा उपाय केल्याने सर्व विघ्न अडचणी दूर होईल, अभ्यासात नोकरीत मुलाची प्रगती होईल, अनेक अडचणी येत असतील त्या दूर होतील. तर प्रत्येकाने उद्या अंगारक संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.